काही जणांनी केवळ उद्धव ठाकरे नको म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला. काय नाही, बिन शर्ट. अरे उघड पाठिंबा म्हणजे बिन शर्ट, उघड पाठिंबा दिला म्हणजे बिन शर्ट ना. काय नाही नाही उद्धव ठाकरे नको, मी हा बघा शर्ट काढला, बिन शर्ट पाठिंबा देतो तुम्हाला उघड. अरे माझ्या वडिलांचे फोटो लावून स्ट्राईक रेट सांगता तुम्ही, शंड कुठले.
ठाकरेंच्या शिवसेनेचा आज अठ्ठावन्नवा वर्धापन दिन सोहळा मुंबई येथे पार पडला. यावेळी उद्धव ठाकरेंनी विजयी खासदारांचे स्वागत केले. त्यानंतर उद्धव ठाकरे हे भाषणाला आले असता त्यांनी फडणवीस, शिंदे आणि राज ठाकरे यांचं नाव न घेता जोरदार हल्लाबोल केला. ठाकरे म्हणाले की या निवडणुकीत कळालं की आपले कोण आणि परके कोण. काही जणांना मी नको म्हणून भाजपला बिनशर्ट पाठिंबा दिला. उद्धव ठाकरे असे म्हणता संपूर्ण सभागृह लोटपोट होऊन हसलं. आदित्य ठाकरेंना तर हसू आवरत नव्हतं. नेमकं ठाकरे काय म्हणाले पाहूया ते संपूर्ण भाषण.
निवडणुकीच्या निकालाचं विश्लेषण सुरू आहे. भाजपला तर तडाखा बसलेलाच आहे, पण तडाखा बसल्यानंतर पुन्हा एकदा बाजूच्या गल्लीत कसं न्यायचं, विषयांतर कसं करायचं हे त्यांना चांगलं कळलंय. म्हणून निवडणूक झाल्यानंतर ताबडतोब सुरू केलं की उद्धव ठाकरे हे पुन्हा मोदीसोबत जाणार, एनडीए मध्ये जाणार. जायचं, ज्याने आपल्याला संपवायचा प्रयत्न केला, आपल्या मातेसमान शिवसेना खतम करण्याचा प्रयत्न केला, त्या नालायकांबरोबर पुन्हा जायचं. मी पुन्हा मी तुम्हाला सगळ्यांना विचारतोय, म्हणजे त्यांना काय होतंय की गैरसमज पसरून द्यायचा आणि स्वतःचं अपयश झाकून ठेवायचं. और तुमचं तुम्ही बघा ना, आमचं कशाला वाकून बघताय? तुमचं काय काय उघडं पडलंय ते तुम्ही बघा, कशी तुमची वरपासून खालपर्यंत अगदी. हा बरोबर, काय बोललात, फाटले. माझी पंचायत काय होते, थोडं नंतर थोडी घराण्याची भाषा आपोआप येते, पण मग मग एक सभ्यतेचा तुम्ही शिक्का मारलात माझ्यावर, समानार्थी शब्द शोधावा लागतो. पण आता फाटलेला दुसरा समानार्थी शब्द नाही, त्याच्यामुळे फाटले ती फाटलीच आहे, तर ते नाही झाकून ठेवायचं. मग उद्धव ठाकरे एनडीएत जाणार, आता मध्ये कोणीतरी काढलं भुजबळ शिवसेनेत जाणार, मला प्रश्न विचारले, म्हटलं तुमच्याशी भुजबळ बोललेत? नाही. मी भुजबळांशी बोललोय? नाही. भुजबळ माझ्याशी बोललेत? मग कशाला तुम्हाला या नसत्या उचापत्या करायच्या आहेत? आणि मोदीजी, मी तुम्हाला आमंत्रण देतोय, विधानसभेचा प्रचार महाराष्ट्रात आत्तापासून सुरू करा. मी आहे आणि तुम्ही आहे, फक्त या शंडांना बाजूला ठेवा. नाव चोरायचं नाही, वडील चोरायचे नाहीत, धनुष्यबाण चोरायचं नाही, धनुष्यबाण बाजूला ठेवा, नवीन निशाणी घ्या, मिंद्याच्या वडिलांचा फोटो लावा आणि या समोर. अरे माझ्या वडिलांचे फोटो लावून स्ट्राईक रेट सांगता तुम्ही, शंड कुठले? यांच्याकडनं आपल्या राज्याचं काय भविष्य भविष्य होणार आहे? पण एक गोष्ट बरी झाली की या निवडणुकीमध्ये आपले कोण आणि परके कोण, मित्र कोण आणि शत्रू कोण हे स्पष्ट झालेले आहे. काही जणांनी केवळ उद्धव ठाकरे नको म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला. काय नाही, बिन शर्ट. अरे उघड पाठिंबा म्हणजे बिन शर्ट, उघड पाठिंबा दिला म्हणजे बिन शर्ट ना. मग नाही बरोबर का चूक आहे काय? नाही नाही, उद्धव ठाकरे नको, मी हा बघा शर्ट काढला, बिन शर्ट पाठिंबा देतो तुम्हाला उघड. काही जणांनी भाजपला विरोध करण्याचं नाटक करून, ढोंग करून पाठिंबा दिला, लढण्याचं नाटक करून केलं. अरे आम्ही नाटकं करणारी माणसं नाहीत, नाटक ही सुद्धा कला आहे आणि ती कला बऱ्याच अंशी मोदींना जमते, आम्हाला जमत नाही, आम्हाला नाही जमत. पण माझी तर अशी इच्छा होती की आपल्या महाराष्ट्रातली निवडणूक ही पाच टप्प्यात नाही आणखीन दहा टप्प्यात व्हायला पाहिजे होती. रोज यांची साल्टी काढली असती मी, रोज. कारण एकदा बघा आपल्याला शिवसेना प्रमुखांनी काय सांगितलं, म्हणून मी म्हटलं ना की मी नम्र आहे, सगळ्यांशी नम्रपणाने वागतो. तुम्ही प्रेमाने वागा, आम्ही प्रेमाने वागू, पण जर पाठीत वार कराल तर आम्ही वाघ नखं काढू, आम्ही वाघ नखं काढू. आता मुनगंटीवार ज्यांचे नख उपटले चंद्रपूरमध्ये, ते लंडनमध्ये पुन्हा वाघ नखं आणायला चाललेत. अहो कशाला त्या छत्रपतींचा तुम्ही अपमान करताय, कशाला अपमान करताय? एक तर तुमची पात्रता नाही, गद्दार मानसिकतेचे तुम्ही, भगव्याशी बेईमानी करणारी अवलाद तुमची.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये माझा हा छत्रपतींचा भगवा तो त्याच्यावरती कोणतं सिम्बॉल नव्हता, काही नव्हतं, पण त्या भगव्यामध्ये तुम्ही भेद केला, कुठलं काय यांचं चिन्ह छापा, कुठलं काय. म्हणून मी तुम्हाला सांगतोय, आपल्या भगव्या झेंड्यावरती आपलं चिन्ह टाकायचं नाही. आपला भगवा पवित्र शिवरायाचा भगवा आहे, तो भगवाच असला पाहिजे. मशालीचा प्रचार वेगळा करा, मशालीचा प्रचार वेगळा करा. मशाली आपली धगधगती मशाल आहेच, पण छत्रपतींच्या भगव्याला कलंक त्यांनी लावण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्यांना आपल्याला गाडायचंय. म्हणून छत्रपतींच्या भगव्याला आपली मशाल किंवा दुसरं कोणतेही चिन्ह टाकू नका. आपला शिवसेनेचा भगवा हा भगवाच असला पाहिजे. एक एक आपला भगवा दिसल्यानंतर हा कोणाचा भगवा? अरे कोणाचा भगवा? हा छत्रपतींचा भगवा, शिवरायाचा भगवा, हिंदूंचा भगवा, मराठी माणसाचा भगवा, महाराष्ट्राचा भगवा, वारकऱ्यांचा भगवा आहे, साधू संतांचा भगवा आहे. मग ते पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणणारे आता काय म्हणतात माहितीये? जाऊ द्या ना घरी, आता वाजवले ना बारा, आता जाऊ द्या घरी, जाऊ द्या, वाजवले की बारा तुमचे, म्हणजे बारा वाजले आता जाऊ द्या. ते म्हणतात नाही, बारा बज गया और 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 सत्यानाश करो. कारण आपल्यावरती जे आरोप करायचे की शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही नैसर्गिक युती नाहीये, म्हणजे काय झालंय नैसर्गिक आणि अनैसर्गिक म्हणजे काय नेमकं? देवेंद्रजी तुम्ही सांगता का आम्हाला? तुम्ही जे काय आता तिकडे सगळं करून ठेवलेले आहेत त्रांगडं, जे तुम्ही मला नागपूरच्या अधिवेशनामध्ये सांगितलं होतं, काय ते काट्याच्या आणीवर बसली तीन गावे, बरोबर ना? दोन ओसाड एक बसेची ना. आता ऐका तुम्ही, तुमचं रेकॉर्ड केलेलं असेल ते स्वतःच स्वतःला लावून ऐका, तुमचं एक तरी गाव बसलंय का? बरं, पंतप्रधानांनी दत्तक गाव योजनेत तरी तुमचं गाव बसलंय का? गाव दत्तक घेऊन सुद्धा तुमची गावं बसत नाहीयेत. आणि तुमची जी आता झालेली आहे चंद्राबाबू आणि नितीश कुमार यांची युती ही नैसर्गिक आहे की अनैसर्गिक आहे? कारण नितीश कुमार म्हणाले होते की आम्हाला, जसं मी म्हणतो की मला भाजपा मुक्त राम पाहिजे, तुम्हाला मिळाला, तसं नितीश कुमार बोलले होते की संघमुक्त भारत, तो नितीश कुमार तुम्ही त्याचं मानाचं पा-, पान ताट सगळं वाढवून तुम्ही त्याच्या बाजूला बसलाय बसलाय तुम्ही. दुसऱ्या बाजूला चंद्राबाबू नायडू, ज्या चंद्राबाबूंना मोदी म्हणाले होते युटर्न बाबू, आणि चंद्राबाबू आत-, मोदींना म्हणाले ते हे तर अतिरेकी आहेत.
मग मिंदे तुम्ही सांगा, चंद्राबाबू मोदींना अतिरेकी बोलले होते, मग तुमचा नक्षल काय शहरी नक्षलवाद नेमका आहे कुठे? हे हिंदुत्ववादी आहेत का? ते मांझी बोलले होते की राम आणि कृष्ण हे काल्पनिक आहेत. दुसरं कोणी बोलला तर काय आगडोंब उसळला असता, भाजपनी पूर्ण त्यांचे काय चपला मारल्या असत्या, जोडे मारले असते, प्रतिमा जाळल्या असत्या. पण आता बसलेत ओ मांझी रे करत गाणं आहे ना, घेतलेत बरोबर सगळे. हे असे सगळे ज्यांचा विचाराचा पत्ता नाही, काही त्याला हिंदुत्वाचा आधार नाही, आणि तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकायला शिकवायला निघालात. अहो हिंदुत्व माझ्या आजोबांनी आणि माझ्या वडिलांनी मला भरपूर शिकवलेलं आहे आणि त्यांच्या मार्गावरती मी पुढे हिंदुत्व घेऊन जातोय, त्यांच्या मार्गावरती मी हिंदुत्व घेऊन जातोय. तुमचं बुरसटलेलं हिंदुत्व मला मान्य नाही. आमचं हिंदुत्व हे तेजस्वी आहे, सुधारणावादी आहे. गोमूत्रधारी हिंदुत्व आम्हाला मान्य नाही हे मी ठामपणाने सांगतोय. शेंडी जानव्याचा आणि देवळात घंटा बडवणारं हिंदुत्व आम्हाला मान्य नाही, जे माझ्या वडिलांनी मला शिकवलेलं आहे. आम्हाला अतिरेक्यांना बडवणारा हिंदू पाहिजे. तुम्ही आम्हाला हिंदुत्वाचे धडे द्यायला जाऊ नका, तुम्ही आम्हाला शिकवायच्या फंदात पडू नका. तुम्ही सत्तेसाठी जे हिंदुत्व सोडले ते तुम्ही मोदींना मी विचारतोय, सत्तेसाठी तुम्ही हिंदुत्व का सोडलं? पूर्ण देश ते काय कोणाचं होतं ना, देशाला माहिती पाहिजे सगळ्यांनी, सांगा तुम्ही. हा काय नेशन वॉन्ट्स टू नो, का तुम्ही हिंदुत्व सोडलं, का तुम्ही लाचार झालात? हा पूछताय भारत नाही, आता पुसताय भारत, त्यांना पुसून टाकतोय भारत, त्यांना पुसून टाकतोय. पुढच्या निवडणुकीमध्ये यांचं नामोनिशाण नाही शिल्लक ठेवायचे. जे नड्डा निघाले होते आपल्याला नड्डायला की फक्त भाजपा शिल्लक राहील, नड्डाजी नड्डा संभाल के रखो. या देशात शिवसेना संपवण्याचे प्रयत्न प्रत्येक वेळेला झाले, शिवसेना त्यांना पुरून उरलेली आहे. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाला सांगतोय, ठीक आहे काही योद्धे आपले पराभूत झाले, पण लक्षात ठेवा या कठीण प्रसंगामध्ये आपण जगाला एक दाखवून दिलेलं आहे, भाजप सुद्धा अजिंक्य नाही, मोदी सुद्धा अजिंक्य नाहीत, मोदींचे पाय सुद्धा मातीचेच आहेत हे आपण सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा ओमराजे तुझं एक वाक्य मी सांगतोय, कुठे गेलं ओमराजे? ओमराजे एक चांगलं वाक्य बोलला होता. ओमराजेंनी सभेत विचारलं होतं, खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ ही नावं घेतल्यावर आपण काय म्हणतो?
किती वर्ष झाली त्यांना? अजूनही त्यांच्या कपाळावरचा गद्दारीचा ठसा पुसू शकले नाही, तर ह्या गद्दारांचा कधी पुसला जाणार? आणि इतिहासामध्ये नोंद ही गद्दार म्हणून आपली व्हायला पाहिजे का योद्धा म्हणून व्हायला पाहिजे? मी म्हणेन हार जीत होत असते. निवडणूक हारलो तरी उद्या जिंकेन, पण जर हिंमत हारलो तर पुन्हा जिंकू शकणार नाही. मी हिंमत हारणार नाही, मी हिंमत तुम्हाला हारू देणार नाही. काही ठिकाणी निवडणूक जरूर हारलो असेल, जिवारी लागलाय माझा पराभव, पण ह्या पराभवाचा वचपा मी तिथे विजय मिळवून दाखवल्याशिवाय राहणार नाही, ही शपथ घेतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.